खूप छान, बरं वाटतं. चांगला प्रतिसाद आहे. आज मोदी साहेबांची सभा आहे, त्यासोबत शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत. लोकांचा एक चांगला प्रतिसाद मिळतो या सर्व मैदानात आणि एक चांगल्या मुंबईसाठी काय काय केलेलं आहे या गोष्टी सर्व शिंदे साहेब सांगतायत, मोदी साहेबांनी. 100% लाडकी बहीण योजना ही तर अक्षरशः सर्व महिलांना आवडलेली आहे आणि एक पहिलं जे सरकार आहे की महिलांसाठी काहीतरी देत आहे. याच्या आधी कोणी महिलांचा विचार केलेला नव्हता. शिंदे फडणवीस सरकार यांनी आज पहिल्यांदा महिलांचा विचार करून आज त्यांना त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिलेले आहेत. शिवसेनेचीच हवा आहे. आज धनुष्यबाणाचीच हवा आहे, त्याच्यामुळे धनुष्यबाणच निवडून येणार आणि हवा जोरदार आहे धनुष्यबाणाची. कसं आहे, तो ऍक्टर आहे, ऍक्टर, त्याच्यामुळे फिल्म स्टार बोलतात तशा प्रकारे त्यांचा प्रचार चालू आहे. आमच्या शुभेच्छा आहेत, नवीन आहेत, अजून वेळ आहे त्यांना काम करायला, अजून शिकायला वेळ आहे. त्यांना पहिलं शिकणं गरजेचं आहे. महापालिका, म्हाडा, MMRDA हे प्राधिकरण समजणं त्यांना गरजेचं आहे. त्यानंतर ठीक आहे, लोक ठरवतील, निवडणूक लढवतील त्या परत.